हॅलो भावांनो, तर आज आपण बघणार आहोत zomato वर ऑर्डर मारून किती पैसा कमावू शकतो. भावांनो, माझ्याकडे एकच मोबाईल आहे, तर सगळ्या ऑर्डर मी पूर्ण डिटेलमध्ये नाही दाखवू शकत, पण जेवढं होईल तेवढं प्रयत्न करेलच. तर चला मंडळी, आपल्या पेन सिटीमध्ये किती ऑर्डर पडतात आणि एक रायडर किती कमावतो.
तर चला मंडळी, पेनच्या दिशेने आपण निघालो आणि पोचताच आपल्याला पडली पहिली ऑर्डर the vada pav town. तिथून आपण ऑर्डर उचलली आणि निघालो कस्टमरच्या दिशेने. स्नेहांजली इलेक्ट्रॉनिक्स इथून ऑर्डर होती. या ऑर्डरचे आपले 20 रुपये. तर ती ऑर्डर डिलिव्हर केली आणि आपण दुसऱ्या ऑर्डरची वाट बघत बसलो. माझ्यासोबत असे माझे मित्र पण बसले होते. तर मना दुसरी ऑर्डर मिळाली नाथ ब्रह्मा इडलीची. तिथून ऑर्डर घेतली, कॅश ऑन ऑर्डर होती. ऑर्डर कस्टमरला दिली, त्यांच्याकडून कॅश घेतली आणि तिसऱ्या ऑर्डरची वाट बघत बसलो. तर तिसरी ऑर्डर पण पडली आपल्याला. तिसरी ऑर्डर उचलली आणि निघालो कस्टमरच्या दिशेने. कस्टमरला ऑर्डर डिलिव्हर केली आणि आपल्याला त्या ऑर्डरचे मिळाले 28 रुपये.
तीन ऑर्डर आपल्याला कंप्लीट झाल्या, आता चौथ्या ऑर्डरची आपण वाट बघणार आहोत.
चौथी ऑर्डर पडली 129 रुपयाने. The Kalyan foods बिर्याणीची ऑर्डर होती. आपल्या मित्राचीच ऑर्डर होती आपल्या गावातून. ऑर्डर घेतली आणि निघालो आपल्या गावात जायला.
अरे आपली दोस्ती पण बघ, माझी ऑर्डर पण तुलाच पडतंय.
तर ह्या ऑर्डरचे आपल्याला मिळाले 129 रुपये.
आपल्या मित्राचीच होती आणि त्याला ऑर्डर आपण दिलेली आहे. तो पण शॉक बसला त्याला की हा कसा काय ऑर्डर घेऊन आला.
परत आपण निघालो आपल्या डेस्टिनेशनकडे. पेनला पोचताच 27 रुपयांनी ऑर्डर पडली मॉमी रेस्टॉरंटची. यांचे 5 आउटलेट आहेत. तिथून ऑर्डर उचलली आणि पोचलो कस्टमरच्या घरी. कस्टमरला ऑर्डर दिली. या ऑर्डरचे मिळाले आपल्याला 27 रुपये. तर ती ऑर्डर डिलिव्हर केली आणि लगेच ऑर्डर पडली 22 रुपयांनी. ती ऑर्डर आपण घेतली आणि निघालो कस्टमरच्या दिशेने. ती ऑर्डर डिलिव्हर केली, तिचे मिळाले आपल्याला 22 रुपये. टोटल आपले अर्निंग झाले 255 रुपये.
आता वाजलाय 1:30 आणि आपल्या 6 ऑर्डर कंप्लीट झालेल्या आहेत.
एक लगेच ऑर्डर पडली 20 रुपयांनी. ती ऑर्डर कस्टमरला दिली, कॅश ऑन ऑर्डर होती, कॅश घेतली, ऑर्डर डिलिव्हर केली, तिचे मिळाले 20 रुपये. त्यानंतर अजून एक 20 रुपयांनी ऑर्डर पडली, ती ऑर्डर घेतली, कस्टमरकडे जाऊन दिली, तिचे मिळाले 20 रुपये. टोटल अर्निंग 295 रुपये झाली.
फायनल 3 वाजलेत आणि आता आपण एक तासाचा आपला ब्रेक आहे, तर आपण आता काहीतरी खाणार आहोत. आपण आहोत साई एकविरा चायनीजला. तर बघू शकता खूप चांगला असं चायनीज आहे हा. तर तुम्हाला रेट दाखवतो. विक्रांत पाटील म्हणून या दादाचं नाव आहे. हा दादा राव्याचा आहे आपल्या. एकदा तरी टेस्ट करायलाच लागते. 4 वाजलेत आणि आपला ब्रेक टाईम संपलेला आहे. तर आता ब्रेक टाईम संपला आणि पहिलीच ऑर्डर पडली आपल्या राधिकाची.
त्या ऑर्डरचे मिळाले आपल्याला 20 रुपये.
त्या 10 ऑर्डर कंप्लीट झाल्या. तर चला पुढच्या ऑर्डरची वाट बघू.
त्यानंतर पाऊस चालू झाला होता, तर 35 रुपयांनी ऑर्डर पडली कॅफे क्रीमची, उचलली. त्यानंतर लगभग ऑर्डर चालूच होत्या. 37 रुपयांनी, 117 रुपयांनी.
आता 7 वाजलेत आणि 17 ऑर्डर आपल्या कंप्लीट झाल्यात. आता आपल्याला 18वी ऑर्डर आहे, ती म्हणजे आपल्या कोपरगावची. आपल्या आता 19 ऑर्डर कंप्लीट झाल्यात आणि आता वाजलेत 8, 8 8:30 वाजलेत. आपल्या आता झाले 750 रुपये, 750 रुपये झालेत. भावांनो, तर ऑलमोस्ट आता 11 वाजलेत. आतापर्यंत आपण 26 ऑर्डर कंप्लीट केल्यात आणि आता आपण जाणार आहोत घरी. तर आपण सकाळी 10 वाजता आलो आणि आता 11 वाजलेत, तर आपण पूर्ण 13 तास काम केलं आहे. तर आतापर्यंतचे अर्निंग झाले 1050 रुपये आणि ऑफरचे 170 रुपये. तर टोटल केलात तर होतात 1220 रुपये. तर आपण त्यातून 220 रुपये आपण गाडीच्या पेट्रोलचे खर्च काढला तर आपल्याकडं 1000 रुपये हातात राहतात. आपण पूर्ण दिवसभरात ऑर्डर मारून 1000 रुपये कमवले. आणि हो भावांनो, तुम्हाला एक विनंती आहे की माझा व्लॉग वगैरे बघून कोणी zomato जॉईन करू नका, कारण की जर zomato रायडर्स वाढले तर आमचे जे रायडर आहेत त्यांची अर्निंग कमी होईल, त्याने अर्निंग डिवाईड होईल. त्यामुळे भावांनो तुम्ही zomato जॉईन काय करू नका. तर zomato ऑर्डर मारून आपण आज 1000 रुपये कमवले. Thank you भावांनो. तर आपला व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही ऑर्डर नाही, ही आपली स्वतःची आहे. आपल्या आईसाठी आणि भावासाठी खाऊ घेऊन चाललो आहे.